बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई, नवी मुंबईला लागून रायगड जिल्हा आहे. या रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात धुतुम नावाचे गाव आहे. या गावचे वैशिष्ट्य म्हणजे येथील ठाकूर कुटुंबात दसरा म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी 2.5 दिवसाच्या गणरायाचे आगमन होते. जवळजवळ 16 वर्षे त्यांच्याकडे गणपती बाप्पा येतोय. यामागची कहाणी जाणून घेण्यासाठी रायगड यशोभूमी न्यूज चॅनलच्या टीमने येथे नुकतीच भेट दिली. सदानंद शेठ ठाकूर, जे धुतुम गावचे माजी उपसरपंच आहेत, त्यांचा परिवार हा गणेश उत्सव साजरा करतो. 16 वर्षापूर्वी सदानंद ठाकूर यांचे सुपुत्र शक्ती ठाकूर यांनी आपल्याला पुत्र व्हावा म्हणून गणरायाकडे नवस म्हणजेच प्रार्थना केली होती. ती प्रार्थना पूर्ण झाली आणि त्यांना मुलगा झाला. सदानंद शेठ यांना नातू झाला, तोच आपला प्रीत ठाकूर, शक्ती आणि सौ पूजाचा पुत्र. त्यानंतर दसऱ्याला सदानंद शेठ ठाकूर यांच्या घरी गणरायाचे आगमन झाले. ते आजतागायत सुरू आहे. या दिवशी संपूर्ण ठाकूर परिवार, नातेवाईक, आप्तेष्ट, हितचिंतक, मित्रपरिवार या सोहळ्यात सहभागी होऊन गणरायाचे दर्शन घेतात. 2.5 दिवस गणरायाची मनोभावे सेवा केली जाते. त्यानंतर साश्रुनयनांनी गणरायाला निरोप दिला जातो. गणेश भक्त माजी उपसरपंच सदानंद शेठ ठाकूर आणि कुटुंबियांची अनोखी गणेश भक्ती पाहून मन हरखून जाते. म्हणतात ना, भाव तेथेच देव असतो. हे जर पाहायचे असेल तर पुढच्या दसऱ्याला गणरायाच्या आगमनाच्या दिवशी धुतुमगावी सदानंद शेठ ठाकूर यांच्या घरी भेट द्या आणि नवसाच्या गणरायाच्या दर्शनाचा लाभ घ्या. ज्या दिवशी रायगड यशोभूमी न्यूज चॅनलच्या टीमने नवसाच्या गणरायाच्या दर्शनासाठी सदानंद शेठ ठाकूर यांच्या घरी भेट दिली, त्यावेळी सदानंद शेठ ठाकूर, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुवर्णा सदानंद ठाकूर यांच्यासह संतोष म्हात्रे, सुरेश ठाकूर, कांती ठाकूर, वसंत ठाकूर, नातू प्रीत ठाकूर, श्लोक ठाकूर, हर्ष ठाकूर, दीप ठाकूर, दक्ष ठाकूर, अंश ठाकूर, वेद ठाकूर, प्रतीक ठाकूर, रोशन ठाकूर, शशी ठाकूर, अमोल ठाकूर, सदानंद शेठ यांच्या स्नुषा पूजा ठाकूर, सुपुत्र शक्ती ठाकूर, नातेवाईक आणि पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी उपस्थित होते.
खरोखर आपण नातू घरात आला, आनंद वाटला. जो गणपती आहे, आम्ही सर्व एकत्र कुटुंब, पूर्ण परिवार, नातेवाईक एकत्र येऊन हा समाधान आनंदानं साजरा पार पडतो गणपतीचा. एकच जर असं जर एवढे वर्ष चालले तसं पुढे पुढे पण असंच चालू राहायला पाहिजे. आनंदाचं वातावरण हे असं राहायला पाहिजे. आणि एकत्र सर्व नातेवाईक, कुटुंबाला एकत्र राहायला पाहिजे.
गणरायाचं आगमन होण्यासाठी आणि मला पहिलाच मुलगा झाला म्हणून मी नवस केला होता की मला मुलगा होती, म्हणून हा गणरायाचं आगमन झालेलं आहे. हा 16 वर्ष आहे. या गणरायाच्या निमित्तानं भरपूर आनंद सोहळा इथं पार पडत असतो. म्हणजे सर्व परिवार, सर्व नातेवाईक, सर्व कुटुंब असे एकत्र येतात आणि भरपूर अशी मजा करतात, अशी माझी इच्छा होती, म्हणून या गणरायाचे आगमन झाले. समाजाने कोणी असंच भावना व्यक्त केल्या पाहिजे की सर्वांनी एकत्र मिळून मिसळून राहावे आणि आनंदात असे सर्वांनी एकत्रित येऊन असे गणरायाचे आगमन करून.
रायगड यशोभूमी न्यूजसाठी प्रवीण कोळापटेसह राम बोरिले, उरण.